You're a superhero.
जय भीम भावांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा लाडक्या भाऊच्या यूट्यूब चॅनलवरती. तर भावांनो, माझं नाव आहे सुनील मस्के, तुम्ही पाहता यूट्यूब चॅनल सुनील मस्के तीनशे अठ्ठावन्न. तर भावांनो, चौदा एप्रिल येतच आहे, तर अवघे काही तासच बाकी राहिले आहेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती यायला. तर भावांनो, त्या दिनानिमित्त आपल्याला स्टेटस तयार करायचे. आजचा व्हिडिओ तुमच्यासाठीच घेऊन आलेलो आहे आणि आजचा व्हिडिओ खूप खास, कडक आणि खूप इंटरेस्टिंग सुद्धा आहे. तर भावांनो, आजचा व्हिडिओ तुम्ही खरंच बघून घ्या, पूर्ण बघायचा आहे व्हिडिओ. तुम्हाला मटेरियल दिलेलं आहे आणि व्यवस्थित तुम्हाला शिकवलेले आहे आणि सांगितलेले सुद्धा आहे. जर तुम्हाला भावना यातले काही समजत नसेल तर मला इंस्टाग्राम I डीला विचारा, तिथे तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करत जाईन. पण भावांनो, त्याच्या अगोदर तुम्हाला इथे काय करायचंय, आपल्याला यूट्यूब चॅनलवरती यायचं आहे. तर तुमची यूट्यूब ओपन करायचं आहे आणि भावांनो, सिम्पली तर आपल्या चॅनलचे नाव सर्च करायचं आहे. चॅनलचे नाव सर्च केल्यानंतर ओपन करायचे आहे. ओपन केल्यानंतर पाहू शकता भावांनो, हा माझ्या यूट्यूब चॅनलचा लोगो आहे. तर सबस्क्राईब करून घ्यायचं. सबस्क्राईब केल्यानंतर ऑलवरती सेट करून घ्यायचं, जेणेकरून भावांनो तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच मिळून जाईल यू यूट्यूबवरती व्हिडिओ अपलोड केल्या गेल्या. तर सिम्पली व्हिडिओ पाहू शकता, तुम्हाला भावांनो सर्व व्हिडिओ दिलेले आहेत. फॉन्ट कसे ॲड करायचे आहेत, फॉन्टचे व्हिडिओ दिलेले आहेत, सर्व स्टेटस भावांनो एडिटिंगचे व्हिडिओ दिलेले आहेत. तर तुम्ही कुठलाही व्हिडिओ पाहू शकता आणि असे स्टेटस तयार करू शकता. तर भावांनो, आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर सिम्पली तुम्हाला एक कुठलाही व्हिडिओ असा ओपन करून घ्यायचा आहे. ओपन केल्यानंतर तुम्हाला इथं काय करायचं आहे, या डिस्क्रिप्शन बॉक्स ओपन करून घ्यायचा आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला मी अलाइट मोशन ॲप्लिकेशन याची लिंक दिलेली आहे, टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे आणि भावांनो तुम्हाला इंस्टाग्रामची सुद्धा लिंक दिलेली आहे. आणि सिम्पली तुम्हाला काय प्रॉब्लेम येत असेल तर इंस्टाग्रामवरती विचारू शकता. तर तुम्हाला इथं काय करायचे, अलाइट मोशन ॲप्लिकेशन नसेल तुमच्याकडे तर ते डाउनलोड करून घ्यायचं आहे. आणि भावांनो, अलाइट मोशन ॲप्लिकेशन डाउनलोड केल्यानंतर तुम्हाला या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सिम्पली दोन प्रोजेक्ट दिलेले आहेत, एक टेक्स्ट इफेक्ट प्रोजेक्ट आणि दुसरा बीट मार्क प्रोजेक्ट. ते अलाइट मोशन ॲप्लिकेशनमध्ये इम्पोर्ट करून घ्यायचे आहेत. इम्पोर्ट केल्यानंतर सिम्पली ते तुमच्या अलाइट मोशन ॲप्लिकेशनमध्ये येऊन जातील. तर भावांनो, तुम्हाला इथं अलाइट मोशन ॲप्लिकेशन ओपन करून घ्यायचं आहे.
तर भावांनो Alight Motion application हे ओपन करायचे. ओपन केल्यानंतर पाहू शकता तुमच्यासमोर असा इंटरफेस दिसून जाईल. असा इंटरफेस दिसल्यानंतर तुम्ही जे प्रोजेक्ट इम्पोर्ट केले आहेत ना Alight Motion ॲप्लिकेशनमध्ये ते सिम्पली इथे येऊन जातील. तर भावांनो हे प्रोजेक्ट तुम्ही पाहू शकता, बीटमार्क प्रोजेक्ट आणि टेक्स्ट इफेक्ट प्रोजेक्ट. तर तुम्हाला हे दोन प्रोजेक्ट दिलेले आहेत. तर तुम्हाला इथं बीटमार्क प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचे आहे. तर बीटमार्क प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर पाहू शकता भावांनो तुम्हाला सर्व या सॉन्गला बीटमार्क करून दिलेले आहेत. तर तुम्हाला इथं ऑलरेडी एक प्रोजेक्ट दिलेला आहे, तो प्रोजेक्ट आहे तसं इथं आपल्याला अप्लाय करायचा आहे. तर तुम्हाला हे शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे. हे ओपन केल्यानंतर पाहू शकता तुम्हाला भावांनो हे ऑलरेडी टेक्स्टचा जो फॉर्मॅट आहे तो आहे तसा तयार करून दिलेला आहे. तर या लेअरवरती जायचे आणि सिलेक्ट ऑलवरती करायचं आहे आणि हा इफेक्ट जो आहे तो अनसिलेक्ट करून घ्यायचा आहे आणि लेअरमध्ये जाऊन पुन्हा कॉपी लेअर करायचे आहेत. हे लेअर कॉपी केल्यानंतर बीटमार्क प्रोजेक्टवरती यायचं आहे आणि इथं पेस्ट करायचे आहेत. पण त्याच्या अगोदर आपल्याला इथं एक व्हिडिओ ॲड करायचा आहे. तर प्लस वाला आयकॉनवरती क्लिक करा, मीडियामध्ये जाऊन ऑल मीडियामध्ये जाऊन भावांनो आपल्या मटेरियलचे फोल्डर जे आहे ना ते मटेरियलचे फोल्डर इथं ओपन करून घ्यायचं आहे. जर भावांनो तुम्ही मटेरियल डाउनलोड केले नसेल तर मटेरियल डाउनलोड करून घ्या, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर भावांनो मटेरियलला दोन स्टेपमध्ये पासवर्ड दिलेला आहे. तर भावांनो तो पासवर्ड मी स्वतः सांगणार आहे. पहिला पासवर्ड आणि दुसरा पासवर्ड एकत्र करून आपली फाईल एक्स्ट्रॅक्ट करून घ्यायची आहे. जर फाईल एक्स्ट्रॅक्ट करताना काय प्रॉब्लेम येत असेल तर झेड आर्चिव्ह हे ॲप्लिकेशन तुम्ही डाउनलोड करू शकता आणि आपली मटेरियलची जी फाईल एक्स्ट्रॅक्ट करू शकता. तर सिम्पली तुम्हाला हा व्हिडिओ जो दिलेला आहे ना हा व्हिडिओ याच्यावरती क्लिक करायचे आणि प्लस करून घ्यायचे. प्लस केल्यानंतर तुम्ही पाहू शकता भावांनो हा व्हिडिओ ॲड झालेला इथे दिसून जाईल. तर भावांनो तुम्हाला सतरा पॉईंट चोवीस इथपर्यंतच ठेवून घ्यायचा हा व्हिडिओ आणि बाकीचा पार्ट कट करून घ्यायचा आहे. कट केल्यानंतर या व्हिडिओवरती क्लिक करायचे, ब्लेंडिंग अँड ऑपसिटीमध्ये जायचे, कलरमध्ये जाऊन चार नंबरचा ऑप्शन यूज करायचे आणि याची ऑपसिटी भावांनो तुम्हाला चाळीस पंचेचाळीस ते पन्नास ठेवू शकता. अशी व्यवस्थित ऑपसिटी ठेवून घेतल्यानंतर सिम्पली तुम्हाला काय करायचे, आता जे आपण लेअर कॉपी केलेले आहेत ना टेक्स्टचे ते लेअरमध्ये जाऊन पेस्ट लेअर करून घ्यायचे आहेत. तर भावांनो असे व्यवस्थित हे लेअर पेस्ट करून घ्यायचे आहेत. तुम्हाला भावांनो याचा फॉन्ट सुद्धा दिलेला आहे, फॉन्ट तुम्हाला सहा दिलेले आहेत, याचा फॉन्ट कुठलाही ॲड करू शकता. जर भावांनो तुम्हाला फॉन्ट ॲड करता येत नसतील तर त्याच्यावरती सुद्धा ट्युटोरियल दिलेले आहे आणि जर भावांनो तुमच्याकडे फॉन्ट जर नसतील त्याच्यावरती सुद्धा ट्युटोरियल देऊन तुम्हाला त्यात फॉन्ट दिलेले आहेत. आणि भावांनो तुम्हाला पी एन जी सुद्धा नसतील तर पी एन जीचं सुद्धा तुम्हाला ट्युटोरियल दिलेलं आहे, पी एन जीचे ट्युटोरियल पाहू शकता आणि सर्व पी एन जी डाउनलोड करू शकता. तर भावांनो हे सर्व लिरिक्स ॲड केल्यानंतर सिम्पली तुम्हाला इथं काय करायचे, तर हा जो लिरिक्स आहे ना तो हा लिरिक्स तुम्हाला जर चेंज करायचा असेल तर तुम्हाला हे भावांनो Indian font converter application download करावे लागेल. तर भावांनो याची लिंक तुम्हाला मी देईल डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, पण हे प्ले स्टोअरला तुम्हाला मिळून जाईल. तर ह्याच्यात जाऊन तुम्ही भावांनो आपले लिरिक्स जे आहेत ना ते लिरिक्स एडिट करू शकता. तर सिम्पली तुम्हाला इथं काय करायचे, आपला पुढचा जो पार्ट आहे ना तो पुढचा पार्ट ॲड करून घ्यायचा आहे. तर भावांनो आपले लिरिक्स कुठून इथपर्यंत संपतात तर सतरा पॉईंट चोवीस पासून आपल्याला व्यवस्थित दुसरे मटेरियल ॲड करून घ्यायचे आहे. प्लस वाला आयकॉनवरती क्लिक करा, मीडियामध्ये जाऊन ऑल मीडियामध्ये जाऊन भावांनो हे सर्व व्यवस्थित मटेरियल ॲड करून घ्यायचे. बॅकग्राऊंड इमेज आहे भावांनो, याच्यावरती क्लिक करा आणि प्लस करून घ्या. प्लस केल्यानंतर याची लेंथ तुम्हाला शेवटपर्यंत वाढवून घ्यायची आहे. शेवटपर्यंत वाढविल्यानंतर सिम्पली तुम्हाला काय करायचे, पुन्हा प्लस वाला आयकॉनवरती क्लिक करायचे, मीडियामध्ये जाऊन ऑल मीडियामध्ये जाऊन भावांनो आपल्याला दुसरी पी एन जी ॲड करून घ्यायची. हे पी एन जी ॲड केल्यानंतर याची लेंथ सुद्धा तुम्हाला शेवटपर्यंत वाढवून घ्यायची. अशी व्यवस्थित शेवटपर्यंत याची लेंथ वाढवल्यानंतर पुन्हा प्लस वाला आयकॉनवरती क्लिक करायचे, मीडियामध्ये जाऊन ऑल मीडियामध्ये जाऊन भावांनो तुम्हाला हा दुसरी पी एन जी दिली याच्यावरती क्लिक करा आणि प्लस करून घ्या. प्लस केल्यानंतर याची लेंथ सुद्धा शेवटपर्यंत वाढवून घ्यायची. शेवटपर्यंत याची लेंथ वाढवल्यानंतर पुन्हा प्लस वाला आयकॉनवरती क्लिक करायचे, मीडियामध्ये जाऊन ऑल मीडियामध्ये जाऊन भावांनो तुम्हाला अशोक चक्र दिले याच्यावरती क्लिक करा आणि प्लस करून घ्या. प्लस केल्यानंतर याची साईज जी आहे ना ती साईज तुम्हाला तुमच्या हिशोबाने व्यवस्थित ठेवू शकता. असे व्यवस्थित हा भावना अशोक चक्र ठेवून घ्यायचा आहे. अशोक चक्र ठेवून घेतल्यानंतर सिम्पली तुम्हाला या पी एन जीच्या खालच्या बाजूला ठेवून घ्यायचं आहे. असं व्यवस्थित ठेवून घेतल्यानंतर हे व्यवस्थित सेट करून घ्यायचं आहे. तर भावना हे व्यवस्थित सेट केल्यानंतर तुम्हाला याची लेंथ शेवटपर्यंत वाढवून घ्यायची आहे. शेवटपर्यंत वाढवल्यानंतर पुन्हा या अशोक चक्रावरती क्लिक करायचे, एम वन ट्रान्सफरवरती क्लिक करायचे, रोटेशन या ऑप्शनमध्ये यायचे, एंडिंगला की द्यायची आणि तुम्हाला भावना स्टार्टिंगला की द्यायची आहे आणि व्यवस्थित तुम्हाला हे रोटेशन नव्वद वर ठेवून घ्यायचे. नव्वद प्लस ठेवून घेतल्यानंतर पाहू शकता हे असे व्यवस्थित रोटेट होईल. आणि पुन्हा भावना तुम्हाला इथे काय करायचे, पुन्हा प्लस वाला आयकॉनवरती क्लिक करायचे, हा रेक्टँगल सिलेक्ट करून तीन डॉटवरती क्लिक करायचे आणि फिल कंपोजिशन एरियावरती क्लिक करून ब्लेंडिंग अँड ऑपसिटीमध्ये जायचे, कलरमध्ये यायचं आहे, दोन नंबरचा ऑप्शन यूज करायचे, ब्लॅक कलर खालच्या बाजूला ठेवून घ्यायचा आहे आणि भावांनो पांढरा कलर वरच्या बाजूला ठेवून घ्यायचा आहे. असं व्यवस्थित ठेवून घेतल्यानंतर याची लेंथ शेवटपर्यंत वाढवून घ्यायची आहे. पुन्हा ब्लेंडिंग अँड ऑपसिटीमध्ये जाऊन डार्कमध्ये जाऊन मल्टिपल करायचे. तर भावांनो पाहू शकता आपली ब्लॅक पेन जी आहे ती तयार झालेली दिसून जाईल. पुन्हा प्लस वाला आयकॉनवरती क्लिक करा, मीडियामध्ये जाऊन ऑल मीडियामध्ये जाऊन तुम्हाला भावांनो मी एक टेक्स्ट पी एन जी दिलेले याच्यावरती क्लिक करायचे आणि प्लस करून घ्यायचे. प्लस केल्यानंतर याची साईज जी आहे ती तुम्हाला तुमच्या हिशोबाने ठेवू शकता व्यवस्थित. आणि आपल्या खालच्या बाजूला जी आपल्या यूट्यूबचे किंवा इन्स्टाचे नाव असेल ते ते तुम्ही लोगो टाकू शकता. तर भावांनो असं व्यवस्थित हे सर्व मटेरियल ॲड झाल्यानंतर तुम्हाला भावांनो शेक इफेक्ट सुद्धा मी दिलेला आहे आणि फॉन्ट तुम्हाला कसे एडिट करायचे ते सुद्धा सांगितलेले आहे. जर तुम्हाला खरंच भावांनो समजत नसेल तर इंस्टाग्राम I डीवरती विचारा, तुम्हाला शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करायचा आहे. तर भावांनो हे प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर पाहू शकता हा शेक इफेक्ट दिलेला आहे, याच्यावरती क्लिक करायचे, इफेक्टमध्ये जाऊन तीन डॉटवरती क्लिक करून कॉपी इफेक्ट करून घ्यायचा आहे. तर भावांनो हा सर्व कॉपी इफेक्ट केलेला तुम्हाला सर्व एम पी एन जीला द्यायचा आहे. तर भावांनो ह्या सर्व पी एन जीला हा इफेक्ट द्यायचा आहे, फोटोला पी एन जीला सर्व हाच इफेक्ट अप्लाय करायचा आहे, बाकी कुठलाही भावांनो इफेक्ट द्यायचा नाही. तर भावांनो तुम्हाला व्हिडिओ कसा वाटत आहे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगायचं आहे. आणि भावांनो प्रिव्ह्यू तुम्ही बघून घ्या, प्रिव्ह्यू बघितला नसेल तर आता सुद्धा तुम्ही प्रिव्ह्यू बघून घ्यायचा आहे. त्या प्रिव्ह्यू टाईप आपल्याला भावांनो स्टेटस तयार करायचा आहे.
तर सिम्पली तुम्हाला इथं काय करायचं आहे, असं व्यवस्थित इफेक्ट अप्लाय केल्यानंतर हा भावांनो इफेक्ट व्यवस्थित असा दिसून जाईल. आणि तुम्हाला हे जे बीट मार्क मी दिले आहेत ना, या बीट मार्कांना आपल्याला एक रेक्टँगल ॲड करून घ्यायचा आहे. त्याच्या अगोदर भावांनो तुम्हाला इथे एक ओव्हरली व्हिडिओ ॲड करून घ्यायचा आहे. प्लसवाल्या आयकॉनवरती क्लिक करा, मीडियामध्ये जाऊन ऑल मीडियामध्ये जाऊन भावांनो आपला हा ओव्हरली व्हिडिओ दिला याच्यावरती क्लिक करा आणि प्लस करून घ्या. प्लस केल्यानंतर सिम्पली हा व्हिडिओ इथपर्यंत आहे, तर याचा वाढलेला पार्ट कट करून घ्यायचा आहे आणि तीन डॉटवरती क्लिक करून तुम्हाला भावांनो याची फुल स्क्रीन करून घ्यायचा आहे आणि ब्लेंडिंग ऑन ऑप्सिटीमध्ये जाऊन लाईटिंगमध्ये जाऊन स्क्रीन करायचं आहे. असं व्यवस्थित स्क्रीन केल्यानंतर पाहू शकता भावांनो हा इफेक्ट व्यवस्थित दिसून जाईल. तर सिम्पली तुम्हाला इथं काय करायचं आहे भावांनो, आपल्याला इथं ब्लर आणि ग्लिच इफेक्ट ॲड करून घ्यायचे. तर सिम्पली ते भावांनो प्रोजेक्ट ओपन करून हा इफेक्ट ॲड करून घ्यायचा आहे. तर सिम्पली भावांनो हे प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर हे दोन्ही लेअर असे सिलेक्ट करायचे आहेत. लेअरमध्ये जाऊन तुम्हाला इथं कॉपी लेअर करून घ्यायचे आहेत आणि व्यवस्थित तुम्हाला आपल्या भावांनो बीट मार्क प्रोजेक्टवरती हे पेस्ट करून घ्यायचे आहेत. असे व्यवस्थित पेस्ट केल्यानंतर तुम्हाला ग्लिच इफेक्ट आहे याचं याची लेंथ तुम्हाला शेवटच्या इफेक्टपर्यंत या टायमरच्या ऑप्शनमध्ये जाऊन वाढवून घ्यायची आहे. अशी वाढविल्यानंतर सिम्पली तुम्हाला शेवटला ऑन करून घ्यायचे आहेत. पण त्याच्या अगोदर भावांनो हे जे बीट तुम्हाला बीट मार्क करून दिले आहेत ना, या बीट मार्कला रेक्टेंगल ॲड करून घ्यायचा आहे. प्लसवाल्या आयकॉनवरती क्लिक करा, हा रेक्टेंगल सिलेक्ट करून तीन डॉटवरती क्लिक करून फिल कंपोजिशन एरियावरती क्लिक करायचे. कलरमध्ये जाऊन पांढरा कलर ठेवून घेऊ शकता. ब्लेंडिंग ऑन ऑप्सिटीमध्ये जाऊन तुम्हाला कॉन्ट्रास्टमध्ये जाऊन ओव्हरली करून घ्यायचा आहे. ओव्हरली केल्यानंतर तुम्हाला एक सेकंदासाठी ठेवून घ्यायचा आहे आणि बाकीचा पार्ट जो आहे तो कट करून घ्यायचा आहे. आणि पुन्हा तुम्हाला या लेअरमध्ये जायचं आहे आणि कॉपी लेअर करून पुढच्या बीट मार्कवरती हे पेस्ट करून घ्यायचं आहे. असे व्यवस्थित भावांनो हे रेक्टेंगल पेस्ट करून घेऊ शकता. तर भावांनो तुम्हाला इथं तुमच्या चॅनलचे नाव किंवा लोगो ॲड करून घ्यायचा आहे आणि तुम्हाला भावांनो हे इफेक्ट आपण ॲड केले आहेत ना, हे तुम्हाला ऑन करून घ्यायचे आहेत. असे व्यवस्थित ऑन केल्यानंतर आपला स्टेटस जो आहे तो स्टेटस तयार झालेला असेल. आणि भावांनो हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, कुठे स्किप करू नका, कारण तुम्हाला मटेरियलचा पासवर्ड आहे तो. तर भावांनो आजचा पासवर्ड जो आहे तो तेरा पंचवीस आहे पासवर्ड. तुम्हाला इथं काय करायचे, उजव्या कोपऱ्यात वरच्या बाजूला एरो दिसत असेल ना, त्या एरोवरती क्लिक करायचे, व्हिडिओमध्ये जायचे, क्वालिटी जेवढी ठेवायची आहे ती ठेवा आणि व्हिडिओ एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. तर भावांनो आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि तुम्हाला पासवर्ड शेवटला सांगितला आहे त्याच्याबद्दल माफी असावी. तर भावांनो आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया नवीन ट्रेंडिंगवरती.